चांगले केले सध्या त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म. मग चर्चा कोणाची असेल आता? सगळीकडेच बिगुल वाजलं, इच्छुकांची यादी तर भरपूर मोठी आहे.
मतदानाचा विचार नका, jarangepatil सांगतील ती पर्याय.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे इकडेही जरांगे.
आपण मराठा माणूस आहे, त्यांनी जी म्हणतील ते आमचा पर्याय काढा.
हम्म, हम्म, हम्म.
कसं मग आरक्षण देऊ मराठ्याला,
मराठ्याचा आहे.
आम्ही मग धनगराच्या पण का देऊ, त्यांचे पैसे जमीन राहील नाही आता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. तुम्ही म्हणजे ओबीसीचे ओबीसीमध्ये आहात?
हो ओबीसी हो का कर.
हां.
आता वैयक्तिक अंशाबद्दल बोलता येणार नाही.
हम्म, हां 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 हां.
पूर्ण केंद्र शासनाने मोदी आणि अमित शहा या दोघांनी जोडीनं गोडजोडीनं पूर्ण देशाची वाट लावली आहे.
हम्म, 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 हम्म. आपण सध्या सहा विधानसभा मतदारसंघाचा कोल जाणून घेतोय. नेमका लातूरकरांचा कोल कुणाच्या बाजूने आहे, महाविकास आघाडीकडून आहे की महायुतीकडून आहे? आपण जे आहोत ते सहा विधानसभा मतदारसंघ फिरत असताना आता सध्या जे आहोत आपण एरंडी सारोळा या गावात. हे एरंडी सारोळा गाव अभिमन्यू पवारांचं सध्या आता ते इथं आमदार आहेत. औसा विधानसभा मतदारसंघ येतो. बाबा राम राम, काय नाव आहे आपलं?
लक्ष्मण प्रभू लोंढे
बरोबर रोंडे. इथले म्हणजे एरंडी सारोळा सारोळा.
सारोळचे सारोळा.
आता विधानसभेचं हळूहळू बिगुल वाजले, कशी आहे चर्चा कोणाची?
चर्चा कसं मग आरक्षण देऊ मराठ्याला,
मराठ्याचा आहे.
आम्ही मग धनगराच्या पण का देऊ, त्यांचे पैसे जमीन राहील नाही आता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. तुम्ही म्हणजे ओबीसीचे ओबीसीमध्ये आहात?
हो ओबीसी हो का करायचं ओबीसी असून त्यांनी ओबीसी झाले, त्यांचे पैसे तर का राहिले आता गुंठ्यावर राहिले ते पहिलं ह्याच्या प एकरावर होते, मग त्यांना देणं भाग आहे की हो.
हां हां हां. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
आता सगळ्याला स- समान काय नागरिक कायदा करावा मग.
सगळ्याला.
हं, ज्याचं लेकरू शिकेल त्याला नोकरी देऊ.
हम्म, हम्म, हम्म. पण ते तुमच्यातून ओबीसीतून म्हणतायत ना?
ते ओबीसी ठेवायचंच नाही, सगळ्याचं आरक्षण हे करायचं, उडवायचं, सर्व समान कायदा ना नागरिक कायदा करायचा.
हां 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 हां. हम्म, हम्म, हम्म.
ज्याचं लेकरू शिकेल त्याला नोकरी द्या.
ज्याचं लेकरू शिकल त्याला नोकरी.
हां, मग त्याच्याच घरात अधिकाऱ्याच्या घरचे अधिकारी व्हायला आहे, त्याच्यात घरी नोकरी आहे.
हम्म, हम्म.
ओबीसीला तर कोण नोकरी आहे ज्याच्यात लेकरू शिकले त्याला नोकरी लागली, त्याच्या त्याच्या पोराला नोकरी लागते वशिलेवर
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तुमचं पूर्ण समर्थन आहे की बाबा मराठा म्हणजे आरक्षण आहे ते त्यांना दिलं पाहिजे ओबीसीतून.
द्यावं लागतं, त्यांना द्यावं लागतं, नाहीतर मग सर्व समान कायदा करावा ते.
तर एक मला दुसरा असा प्रश्न असा आहे की आम्ही काय करतो, सहा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येकांचा लातूरकरांचा कोल कुणाच्या बाजूने आहे?
हां
तुमचे विद्यमान आमदार जे आहेत अभिमन्यू
चांगले त्यांनी विकास केले, आम्ही पवारनं विकास केले आमच्या इथं, पण ते कसं आहे आरक्षणाचा मुद्दा आहे ह्याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
आणि शेवटी आणि शेतकऱ्याला भाव नाही.
आरक्षण. हम्म, हम्म, हम्म.
आज सहा हजाराला पिशवी काढायला रोजगारी, ह्याला का मिळालं शेतकऱ्याला मागे रुपया उरणा गेला का करा, हं त्याला भाव देऊ सहा हजार सात हजार
हम्म, हम्म, हम्म. रुपया बी मिळणार नाही. हम्म, हम्म. योजना आणायला लागल्या की सरकार वेगवेगळ्या.
का करायचं? पण लाडकी बहीण लाडकी बहीण नवऱ्याला ठोक द्या घरी, पुन्हा कसं करा ते दीड हजार देऊन रोजानी नाही कामाला कोण आता सोयाबीन कोण करणार आता?
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हां
त्याचा त्याचा परिणाम व्हायला म्हणा की लाडक्या बहिणीचा इकडं.
मग तुम्ही त्या शेतकऱ्याचं नाव द्या, नवऱ्याचं नाव द्या, नवरा करते नवऱ्यानं आणून द्यायचं घरी, आणि बायकून काय माझी माझी माया त्या मुख्यमंत्र्यांना पैसे दिले दिले माझ्याचा का काय
हां. हम्म, हम्म, हम्म. मुख्यमंत्र्याच्या बहिणा.
म्हणजे अभिमन्यू अभिमन्यू पवारची चर्चा आहे थोडक्यात असं.
अशी नाही, चांगला माणूस ते आम्ही म्हणणार, पण आरक्षणचं कधी बोलावं.
हम्म. आरक्षणाचं बोलावं.
हम्म.
हे विशेष म्हणजे की हे ओबीसी धनगर समाज आहेत, समाज म्हणून जात म्हणून नाही, पण जे असा विषय चालू आहे की हां हां ते विषय कसा आहे की आता मराठा आरक्षणाचा एक धगधगता मुद्दा आहे आणि या धगधगत्या मुद्द्यावर तर ओबीसी बांधव देखील म्हणतात, सहमत आहेत की बाबा आम्हाला काही हरकत नाही, मराठ्यांना आरक्षण देणं गरजेचं आहे, तेही गरीब गरीब राहिलेत त्यांनाही आरक्षण दिलं पाहिजे, नाहीतर मग सगळ्यालाच आरक्षण द्या असं देखील म्हणणं आहे.
नाही, जात आहे ते आहे, जातीचं काय नाही.
आपल्यासोबत बाबा आहेत. बाबा राम राम.
राम राम.
कुठले तुम्ही? हे इथलेच इथलेच का?
इथलेच इथलेच. हो.
काय करता सध्या म्हणजे निवांत?
शेती.
शेती किती आहे शेती आपली?
कुठे आहे? सात आठ एकर आहे.
सात आठ एकर शेती आहे.
हम्म.
कसं आहे शेतामध्ये पीक वगैरे?
बरं आहे की.
बरं आहे का?
होय
आता विधानसभेचं बिगुल वाजणार आहे, डिसेंबरमध्ये निवडणुका होतील जवळपास, पण आता प्रचाराचं कसं झालं, हे सगळे फुटाफुटी झाल्यामुळं प्रत्येक राजकारणी आता मैदानात उतरायला चालू केलं, कोणी पदयात्रा काढाले, कोणी बैठका घ्यायला लागले.
होय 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 होय.
औसा विधानसभा मतदारसंघात चर्चा कोणाची?
आता वैयक्तिक अंशाबद्दल बोलता येणार नाही.
हां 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 हां
पूर्ण केंद्र शासनाने मोदी आणि अमित शहा या दोघांनी जोडीनं गोडजोडीनं पूर्ण देशाची वाट लावली आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
दाखवू लागले ती एक, करू लागले ती एक, आणि जनतेला लाचार बनवू लागले त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म.
स्वावलंबी स्वतःच्या पायावर जनतेला चालू द्या, तुम्ही जनतेला आईंद बनवू नका.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
शासनातर्फे फुकट काय पाहिजे?
हम्म,
आरोग्य खातं, न्याय आणि शिक्षण
हम्म. हम्म. शिक्षण हम्म. ह्या मोफत दिल्या पाहिजेत, ह्या मूलभूत गरजा आहेत त्या.
ह्या मोफत दिल्या पाहिजेत.
हां हां हम्म, हम्म.
मूलभूत गरजा आहेत, अत्यावश्यक गरजा आहेत. ही ही सोडून कुठं तर पंधराशे रुपये देणं, कुठं तर दोनशे रुपये शेतकऱ्याला देणं <clears throat> आणि इकडे लाखो रुपये शेतकऱ्याची चितपट पाट लावायची आणि इकडं
हम्म, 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 हम्म. सरकार म्हणतं की शेतकरी सर्वसामान्याचं सरकार आहे म्हणून, शेतकऱ्यांचं आहे.
काय नाही, ती ती सगळे वल्गन आहेत. बोलण्याची कडी, बोल बोलायची भात बोलायची कडी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
प्रत्यक्षात अंमल काही नाही, सगळे वल्गन आहेत.
आम्हाला काय नाही. हम्म, हम्म.
हम्म.
विद्यमान आमदारांनी काय केलं का आपल्याकडे विकास?
आमदार वैयक्तिक ठीक आहे, बरं आहे, ते चांगले आहेत.
हम्म, हम्म. विकास आहे,
हां, परंतु ह्याच्यावर मराठा मराठा इफेक्ट भरपूर होणार आहे.
मराठा आरक्षणाचा इफेक्ट पडणार.
आणि कुठल्या सध्याच्या शासनाला मराठा आरक्षणाबद्दल काही देणं घेणं नाही.
हम्म. हम्म.
ही jarangepatil तिकडे मेलं काय आणि राहिलं काय, जेवढं मरेल तेवढं बरं आहे.
हम्म, हम्म.
आडवं येणारे जेवढे मरतील तेवढे बरे.
हम्म. आडवं येणार आहे. हां हां.
हो, राहुल गांधीला सुद्धा मारण्याच्या तयारीत आहेत ही लोक.
हम्म, हम्म, हम्म. अरे बापरे.
हो हो हो, आवाज उठले की त्याच्या विरोधात E D I, C B I सगळ्याच गोष्टी येतात.
हम्म. म्हणजे सध्या म्हणजे आवाज उठवला की त्याच्या विरोधात. हम्म, हम्म, हम्म. पण तुमच्या विद्यमान आमदारांनी खूप ठिकाणी गवगवा केला की विकास केलाय म्हणून, शेतरस्त्याचा तर खूप विषय झाला तो.
गप आहे काही आहे काही ठिकाणी केलेले आहेत, बरेच केलेले आहेत त्यांनी काम, सगळ्यापेक्षा बरे केले आहेत काम.
हम्म, हम्म. सगळ्यापेक्षा चांगले केलेले आहे.
परंतु ह्यांच्या वैयक्तिक ह्यांच्याकडे बघून मतदान होणार नाही.
हम्म, हम्म.
केंद्र शासनाचे, महाराष्ट्र शासनाचे काय निर्णय आहेत, काय चाललंय, जनतेला कसे भुरळ टाकू लागले आहेत आणि कशा पद्धतीने चक्री डाव खेळलेले आहेत जनतेशी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अहो, जनतेचं खरं तुम्हाला नीट करायचं असेल ना तर नदीजोड प्रकल्प आणायला पाहिजे.
हम्म, हम्म. लातूरला पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे.
लातूरला पाण्याचा प्रश्न आहे, कायमस्वरूपी पाणी द्यायला पाहिजे शेतीला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
शी मग ते पाण्याचं सोडले, महत्त्वाचं जे आहेत मुद्दे सोडलेले आहेत.
कवर पाण्यावर मतं मागायची नाही का? हम्म.
आणि ह्यांनी कुठंतरी उगं जसं एखादा शेतकरी कुत्र्याला गावात फिरणार कुत्रं शेताला राखाय नेते ना तुकडा तुकडा टाकून, तशा पद्धतीचं ही जनतेला तुकडा टाकून मागं घेणं आहे.
हम्म, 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 हम्म.
बाकी काय ह्याच्याशिवाय काही नाही.
घे ना.
प्युअर धूळ फेकाय डोळ्यात. परंतु ही जी जाणकार लोक आहेत त्याला कळते, बाकी सामान्य जनतेला कळत नाही.
सामान्य. हम्म.
आज आपल्याला मिळेल बस बस आता एस टी महामंडळात फुकट दिले सगळे बरेच सवलती.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
एस टी महामंडळाच आशिया खंडात भारतात नंबर एकचं एस टी महामंडळ होतं.
एस टी महामंडळ, हो.
ह्याचं बोरे वाजले त्या शा राजकर्ते लोकांनी.
राजकर्त्यांनी अतिशय मार्मिक मा बाबांनी सांगितले. आम्ही फक्त बाहेर वरच्या म्हणजे केंद्र शासनातल्या लोकांना बघून आम्ही मतदान करणार. राम राम मामा, काय नाव आहे आपलं?
कमलाकर रामचंद्र पाटील.
कसं आहे शेती वगैरे काय चांगले?
चांगले आहे की?
आता सोयाबीन आला असेल काढण्याचे दहा रुपये.
हां, आले आले काढायला.
हे औसा विधानसभा मतदारसंघ येत आहे. विद्यमान आमदार आहेत आपल्याकडे, काय विकास केला आमदारांनी?
चांगले केले सध्या त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म. मग चर्चा कोणाची असेल आता? सगळीकडेच बिगुल वाजलं, इच्छुकांची यादी तर भरपूर मोठी आहे.
मतदानाचा विचार नका.
हम्म, हम्म, हम्म.
jarangepatil सांगतील ती पर्याय.
म्हणजे इकडेही जरांगे.
आपण मराठा माणूस आहे, त्यांनी जी म्हणतील ते आमचा पर्याय काळा.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे त्यांच्यावर इफेक्ट आहे म्हणा सगळीकडे, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे इफेक्ट आहे.
हां, त्यांनी त्यांनी म्हणले ह्याला करा ना, त्यांनी माणूस उभा केले त्याला करायचं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बस.
पाडा म्हणले तर पाडायचं.
नाही नाही, त्यांनी माणूस उभा करा म्हणजे केले त्याला करायचं.
हां हां. हम्म, हम्म, हम्म,
मग पाडा म्हणून तसं नाही. मग त्यांनी जर माणूस नाही उभा केले तर माणूस बघून मतदान करायचं पुन्हा.
हम्म, हम्म. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण व्हावा वाटतं?
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री काय उद्धव ठाकरे साहेब होतील.
उद्धव ठाकरेचं वाटतं का? किती वर्ष चालणार आता? सहावं हे आंदोलन त्यांचं उपोषण आहे माझ्या मते, आता जे बसले ते सराटीमध्ये.
आता कसं आहे
सरकार तर म्हणते आम्ही आरक्षण दिले दहा टक्के.
त्यांचं, कसं आहे जरांगे पाटलाचं जी मागणी आहे ती त्यांच्या त्यांच्या मनावर. आता आपल्याला काय तेवढं किती फटके पाहिजे किती नाही त्यांना माहीत.
हम्म, हम्म, हम्म. आता हे तुमच्याच गावातले बंधू आहेत हे बाजूला बसलेले, ओबीसीचे आहेत, पण राज्यामध्ये एक असं चित्र उभा केलं जातं की ओबीसी आणि मराठा वाद आहे, त्यामुळं
तसं काही नाही, आम्ही एका ना आणतो आम्ही गावा खेड्यानी.
हम्म, हम्म, हम्म.
ओबीसीनं आमचा काही अर्थासाठी काही संबंधच नाही,
आमच्याकडे
हम्म, हम्म, हम्म.
तसला काय नाही.
कसलाच भेदभाव नाही.
त्याच त्यांना त्यांना द्यावं, आमच्या आमच्या आम्हाला द्यावं.
भेदभावच नाही, ते त्यांची हरकत नाही. आता तुमच्याच गावातलं उदाहरण घ्या की,
हो हो,
हा
पण हे राजकारणीच वाद.
हां, राजकारणी वाद
हम्म, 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 हम्म.
राजकारणी माझा आहे, त्यांनी भांडवल करू आहे त्याचं.
त्याचं भांडवल बनवलेलं आहे.
भांडवल.
हम्म, हम्म.
डबल नोकरी देऊ नका, दुसऱ्याला द्या.
हम्म, हम्म, हम्म. आपण आहोत त्या औषध त्या एरंडी सावळ्यामध्ये. नमस्कार बाबा, काय नाव आहे आपलं? बसू का?
बसा की अरे.
<laughs> काय नाव?
काश काशीनाथ बंडाप्पा स्वामी.
काय स्वामी. कसं आहे सध्या विधानसभेचं चित्र कसं आहे?
हा, विधानसभेचं आम्ही उद्धव ठाकरेच्या पाठीमागं बघा.
हम्म, हम्म, हम्म. उद्धव ठाकरे.
हा, ह्या सरकारचं आमचं देणं घेणं काहीच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
नाही नाही, हे इथले आपलं औषध.
कोविड का ह्याच्या कोरोनाच्या काळात त्यानं चांगलं काम केलं बिचाऱ्यानं, उद्धव ठाकरेनं.
हम्म, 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 हम्म. उद्धव ठाकरे, मग त्यांची बी शिवसेना फोडलीच.
आणि आम्ही ओबीसीमध्ये आहो, पण मराठ्याला सुद्धा आम्ही आरक्षण द्या म्हणणारी माणसं आहो.
हम्म. हम्म, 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 हम्म.
त्यांना त्यांच्या हिशानं जे मिळेल ते मिळेल, आमचं जे राहील ते राहील.
हम्म, हम्म, हम्म.
बरोबर आहे.
हम्म, पण गरज आहे त्यांना त्या.
पण आम्हाला मुख्यमंत्री उद्धव ठाकरेच पाहिजे.
विद्यमान आमदार आपल्याकडले कसे आहेत ते?
कामं केलेत त्यांनी, त्यांच्याबद्दल आम्हाला बोलायचं नाही, पण ही सरकार नको आहे वरलं.
कामं. हम्म, हम्म, हम्म. वरलं सरकार नको आहे, माणूस म्हणून चांगले आहेत तुमचे विद्यमान आमदार.
हां हां आणि त्यांनी उभा टाकले अजून ही विद्यमान खा आमदार, तर आम्ही त्यांनाच करू मतदान.
हम्म.
त्या बिचाऱ्यानं काम चांगलं केले, गावात रोड हे ते सगळे केले, आलं का लक्षात?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
पण वरलं सरकार नको आहे. शेतकऱ्यासाठी काही सुद्धा केली नाही ह्या वरल्या सरकारनं.
बोला दे नम दोन हजार
कुठं दो दोन हजार रुपये दिवलेले तर अठरा टक्के जी एस टी लावलेले, त्याच्यातूनच दिवलेले आम्हाला.
दु कशाला अठरा टक्के जी एस टी होणार.
हां, कशावर बी आहे, खात्याचा खताच्या पोत्यावर आहे, सोयाबीनच्या बॅगवर आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
साहेब तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याची एवढी हल्लत आहे ह्या सरकारच्या काळात.
हम्म.
त्यानं कुठं दोन हजार आणि चार हजार दिल्याला भागत नाही.
हम्म, हम्म.
आम्हाला लाख आणि दोन लाख घालावं लागलेले शेतात.
हम्म, हम्म, हम्म.
एक बॅग काढायला पाच हजार तीनशे रुपये घेऊन एक करावर.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. एक करावर
आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही म्हणतं, वाऱ्यावर नाही फावटळीवर सोडून दिलं ह्यानं
सर्वसामान्याचं शेतकऱ्याचं सरकार आहेत म्हणतात शिंदे तर.
का. म्हणूनच म्हणलं कशा शेतकऱ्याचं सरकार आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां,
बरं, आणि ते जे हम्म.
आता तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मोबाईलवर, रोज ह्या तारखेला विमा पडणार आहे, अनुदान ह्या तारखेला पडणार आहे, बँकेत जाऊन बघा खात्यावर जमा झाली.
हम्म. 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 हम्म.
एवढं लबाड.
हम्म.
हा, ती रोज वीस रुपये जायला आणि वीस रुपये यायला बँकेत जाऊन बघा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बँकेत जाऊन बघायला ती लाडकी बहीण योजना आणली की
हां, का त्याच्या पंधराशे रुपयानं का होणार आहे?
त्याच्यामुळं बराच परिणाम होईल म्हणतायत.
काय बी परिणाम होत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ती बाया का म्हणल्यात नवऱ्याची एवढी प्रॉपर्टी आहे तर आम्ही नवऱ्याला बी नाव कुठं पंधराशे रुपये देऊन त्याला बेताव.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे त्याचा परिणाम होणार नाही थोडक्यात.
हां, हो, काय बी होणार नाही.
हम्म, हम्म.
झाला तर पाच दहा टक्के होईल.
हम्म, तुम्ही ओबीसीमध्ये येता का?
हां, ओबीसीमध्ये आम्ही मिळावं म्हणतो आम्ही.
तरी मराठा आरक्षण मिळावं असं तुमचं.
ती का आमचे दुश्मन आहेत का?
हम्म, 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 हम्म.
हां, बरोबर आहे का?
हे हे एक गावातली परिस्थिती आहे.
हं.
आपण एक खेडेगावामध्ये आहेत. ओबीसी आता कसं आहे, हे जात हा विषय भागच नाही, पण इथं सगळे लोक गुन्ह्या गोविंद.
हं. का मराठ्याला आम्हाला ओबीसीला रोज बांडीला मांडी लावून बसावं लागतं.
हां. हम्म, हम्म,
त्यांच्या संग आम्हाला दुश्मन, त्यानं का आमचं आरक्षण कमी करा म्हणलं का?
हम्म. हो ना, हो ना.
आहे का नाही?
हम्म, हम्म. तुमचं आणि त्यांचं भांडणच नाही.
मग आम्ही भांडणच नाही आमचं आणि त्यांचं.
हम्म, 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 हम्म.
हां, रोज एका जागी बसून मग हस बोललेले हसलेले माणसं.
हम्म, हम्म, हम्म.
मराठ्याचा आणि ओबीसीचा का संबंध आहे?
संबंध हे.
तुम्हाला जेवढं देऊ वाटेल तेवढं द्या ना न द्या.
हम्म, हम्म.
इथं मुस्लिमांचा सुद्धा विरोध नाही अजिबात.
आपण अ, या एरंडी सारोळ्यात आहोत. एकंदरीत जर बघितलं तर सध्या आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये आता तिकडं हाकेंचं आंदोलन सुरू आहे, दुसरीकडे मनोज जरांगेंचं आंदोलन सुरू आहे.
आता हे राजकारणी ह्यांच्या आंदोलनाकडे किंवा आता येणाऱ्या ज्या लोक तोंडावर आलेल्या ज्या विधानसभेच्या निवडणूक आहेत त्याचा परिणाम आता तुम्ही आम्ही प्रत्येक गावामध्ये जातोय, त्यांच्याशी विचारणा करतोय. इथलं एक चांगलं उत्तम उदाहरण आहे की जे वरच्या लेवलला जे आपण बातम्यामध्ये वगैरे पाहत असतो, न्यूजपेपरवरती पाहत असतो, तर एक नेरेटिव्ह सेट वेगळा केला जातोय, पण मात्र जे वास्तविक चित्र आहे ते खरं वास्तविक चित्र आपण या खेडेगावामध्ये बघतोय. हे एकमेकांसंग गुन्ह्यागोविंदांना नांदतायत.
हां, आमचे काहीच भांडणं नाहीत.
पण हां, आता इकडं जे विद्यमान आमदार आहेत आता त्यांनीही खूप चांगलं काम केलं आहे. आमचं त्यांनाही काही असं त्यांनी काम केलं नाही असं म्हणणं आहे यांचं. पण सध्या जो धगधगता मुद्दा आहे तो मराठा आरक्षणाचा, आणि या मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे ते सहाही विधानसभाच्या मतदारसंघावर त्याचा फॅक्टरमध्ये म्हणजे फटका बसणार आहे असं चित्र एकंदरीत दिसतंय.